Rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtrayswahaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते, लेखक अभिजीत जोग यांच्या पुस्तकावर आधारित या मालिकेचा पुढचा भाग. भारतीय संस्कृती संपवल्याशिवाय, भारतीय परंपरा, भारतीय ज्ञान विज्ञान हे सगळं संपवल्याशिवाय या देशावर आपण राज्यच करू शकत नाही, हे एकदा मॅकॉलेच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ही भारतीय संस्कृती संपवण्याचा पहिला उपाय काढला, तो म्हणजे संस्कृत भाषा येथून काढून टाकायची. कसं असतं, भाषा संपली की संस्कृती संपते, संस्कृती संपली की धर्म संपतो आणि धर्म संपला की राष्ट्र आपोआप संपुष्टात येतं. कारण भाषेशी खूप काही आपल्या धर्म आणि संस्कृतीशी निगडीत असते. भाषा भाषा अत्यंत महत्त्वाची असते, म्हणूनच भाषेवरनं अनेक भांडणं आजही चालू आहेत. तर मग ही संस्कृती संपवण्यासाठी डिवाइड अँड रूल, मग आता डिवाइड कुणाकुणामध्ये डिवाइड करायचं, त्याच्यामध्ये त्यांनी फार चांगले चांगले उपाय शोधून काढले. त्यातला एक उपाय त्यांनी असा लिहिला आहे की आई वडील, आजी आजोबा यांच्या सहवासातून जुनाट सांस्कृतिक परंपरा, चालीरीती यांच्याशी संपर्कच येऊ नये म्हणून ब्रिटिशांनी बोर्डिंग स्कूलची योजना सुरू केली. बोर्डिंग स्कूल हे ही परंपरा, ही संस्कृती आपल्या देशात कधीच नव्हती. आणि बरं, ही बोर्डिंग स्कूल मुद्दामून अशा दूरच्या ठिकाणी नेऊन बांधली जायची. त्यामुळे काय व्हायचं की मुलं घरादार घरदार समाज यांच्याशी मुलांचा संपर्क तुटायचा. आणि मग हे इतकं यशस्वी झालं, त्याचा परिणाम असा झाला की पुढील पिढ्यांना असं ठामपणे वाटायला लागलं की जे देशी ते सगळं जुनाट, भिकार, आणि इंग्रजांचं राज्य म्हणजे ईश्वरी वरदान आहे, असा समज पुढच्या पिढ्यांमध्ये ठाम होऊ लागला. स्थानिक लोकांना न दुखवता त्यांच्या मनोभूमिकेत बदल करून त्यांना आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती, आपली परंपरा यांचा द्वेष करायला शिकवायचं. आणि याचा परिणाम असा होतो की मग म्हणजे आपण सगळे वाईट, म्हणजे मग चांगले कोण? ब्रिटिश. ब्रिटिशांचं साहित्य चांगलं, उच्च प्रतीचं, ब्रिटिशांची संस्कृती उच्च प्रतीची, मॉडर्न, वेदवैज्ञानिक, ब्रिटिशांचा धर्म उच्च प्रतीचा. आणि मग लोक ब्रिटिशांचे गुलाम होऊ लागले आणि स्वतःच्याच धर्माचा, देशाचा उद्धार करायला लागले. हा विचार गळी उतरवण्यामध्ये मॅकॉले यशस्वी झाला आणि त्याला साथ मिळाली मॅक्स मुलरची.
भारताच्या इतिहासाचा कसा सत्यानाश, भारतीय संस्कृतीचा, भारताचा जो धर्म आहे सनातन hindu धर्म, याचं कसं वाटोळं केलं, याचे असे अनेक दाखले या असत्यमेव जयतेमध्ये अभिजित जोगांनी दिलेले आहेत. प्रत्येक एकेका छोट्या छोट्या अशा या पुस्तकातल्या घटना जेणेकरून hindu धर्मियांचे, भारतीयांचे डोळे उघडतील म्हणून ही व्हिडिओंची मालिकेचा हा प्रपंच आहे. पुढे काय झालं असे हजारो दाखले, कशा कशा पद्धतीने भारतीयांना डिस्ट्रॉय केलं गेलं हे आपण पाहणार आहोत. आज इथेच थांबतो, उद्या पुढच्या भागात. असत्यमेव जयते. धन्यवाद.
Rashtrayswaha.